भाजप पक्षाकडून शासकीय दाखले वाटप शिबिर संपन्न. गुरुवार दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक रमेश सोळसे व हर्षदा सोळसे यांच्या मार्गदर्शनाने बदलापूर पूर्व येथील संजीवनी हॉल येथे हे शिबिर पार पडले. यावेळी माजी नगराध्यक्ष राजन घोरपडे व इतर मान्यवर उपस्थित होते. या शिबिरामध्ये उत्पन्नाचा दाखला, वय अधिवास व राष्ट्रीयत्व दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखला, नॉन क्रिमिलेअर दाखला, जातीचा दाखला तसेच नवीन आधार कार्ड नोंदणी तसेच दुरुस्त दुरुस्तीचे दाखले वाटप केले गेले. या शिबिरामध्ये दहावी ते बारावीच्या विद्यार्थ्यांची यावेळी विशेष हजेरी पाहायला मिळाली. शासकीय दाखल्यासाठी बाहेर तीनशे ते चारशे रुपये मोजावे लागत असून आम्हाला इथे शिबिरामार्फत दाखले मिळाले याचा आनंद विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. यावेळी शेकडो नागरिकांनी लाभ घेत या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली होती. तरुणांपासून ते वृद्धांपर्यंत प्रत्येकानेच या शिबिराला उपस्थित राहून शोभा वाढवली होती. यावेळी ठळक वार्ताच्या प्रतिनिधी यांनी मान्यवरांशी संवाद साधला.
भारतीय जनता पार्टी कुळगावच्या वतीनं शासकीय दाखले वाटप. आत्ताच दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा निकाल लागला. विविध ठिकाणी त्यांना ऑनलाईन ऍडमिशन घ्यायचे आहे किंवा सर्वसामान्य नागरिकाला कोर्टामध्ये असेल किंवा त्याच्या नोकरीसाठी असेल, त्याकरता त्याला दाखल्याची आवश्यकता असते. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की बदलापूरची लोकसंख्या आता पाच लाखाच्या आसपास होत चाललेली आहे. विरार भाईंदर पासून तर ठाण्या कल्याणपासून लोक या बदलापूर शहरात राहायला येतात. विविध विद्यार्थी येतात, नागरिक येतात, त्यांना दाखल्याची आवश्यकता आहे आणि ते वणवण फिरत असतात. आठ आठ दिवस तहसीलदार कार्य प्रांत कार्यालयामध्ये त्यांना दाखले मिळत नाही. आणि हेच लक्षात घेऊन भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, बदलापूर शहराच्या वतीनं हे दाखले शासकीय दाखले वाटपाचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. सकाळी सात वाजल्यापासून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे. नागरिकांना अपेक्षा आहे की आम्हाला एका दिवसात दाखला मिळेल आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सगळी टीम काम करते आणि तहसीलदार पुरी यांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व शासनाची टीम आलेली आहे. आधार कार्ड सेंटर नगरपालिकेच्या माध्यमातून श्री चीफ ऑफिसर मारुती गायकवाड यांनी पाठवलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची कामं होताना या ठिकाणी दिसत आहेत. शेकडो लोकांना आतापर्यंत आम्ही प्रमाणपत्र वाटप केलेले, त्यांचे कार्ड वाटप केले, त्यांचे दाखले वाटप केलेले आहेत. मला सांगावंसं वाटतं की एखादा दाखला जेव्हा एखाद्या विद्यार्थ्याला मिळतो आणि त्याला त्याच्यातून ऍडमिशन मिळत असेल तेव्हा त्याच्यासारखा आनंद कोणता नसतो. आणि हेच लक्षात घेऊन आम्ही आज दिवसभरासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. तुम्ही बघितलं असेल की सकाळपासून इथे मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे. भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते, आमचे शहराध्यक्ष, आमचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी काम करत आहेत दाखले.
सर, किती दाखले वाटपाचा मानस आहे आपला आजचा?
या ठिकाणी सकाळपासून आतापर्यंत जवळजवळ सव्वा दोनशेच्या आसपास दाखले वाटप झालेले आहेत. संध्याकाळी चार वाजेपर्यंत साधारण साडेसातशे ते आठशे लोकांना दाखले आम्ही दिलेले आहेत.
नमस्कार, मी बदलापूर भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष रमेश सोळसे. सर्व प्रकारचे शाळेला लागणारे दाखल्यांचं शिबिर ठेवलेलं आहे. माननीय आमदार किसन कथोरे व भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून आपण बदलापूर स्टेशन संजीवनी हॉल इथे आपण शासकीय दाखले वाटप शिबिर, त्याच्यात नॉन क्रिमिनल दाखला, जातीचा दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखला, असे अजून बऱ्याच प्रकारचे दाखले जे आहेत आणि मुख्यतः आधार कार्ड, आधार कार्ड अपडेट, आधार कार्डची आता सध्या खूप गरज अ, लोकांना लागते, त्याच्यामुळे आधार कार्ड अपडेटची पण आपण सुविधा तिथे ठेवलेली आहे. तर मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण या संधीचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त आता दहावीच्या आणि बारावीच्या परीक्षा झालेल्या आहेत, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेऊन आपला स्वतःची जी कामे आहेत, त्यांना अ, तहसीलदार कार्यालयात दहा दहा चकरा मारायला लागतात, ती एका छताखाली आपल्याला हे सगळे दाखले मिळणार आहेत. तर आपण सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा ही विनंती.